नमस्कार महाराज मित्रांनो, आज आपण केळीच्या बागेमध्ये आलेलो आहोत आणि या केळीच्या बागेमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला हा प्रॉब्लेम जाणवतो आहे. रोप असू द्या, खोड असू द्या, कंद असू द्या, हा व्हायरसचा. आणि बरेच शेतकरी जे आहेत या व्हायरसवर काय उपाय आहे म्हणून फोन करतात, आम्ही काय मारू याच्यासाठी फोन करतात. व्हायरसवर एक उपाय आहे मित्रांनो, व्हायरसवर असा आत्तापर्यंत कुठलाच उपाय निघालेला नाही आहे. म्हणजे जेवढं मला माहिती आहे, जर कोणाला वाटत असेल की व्हायरसवर उपाय 100% आहे, असं नको पाहिजे आम्हाला की साहेब 90% झाला आहे म्हणून मग रिपोर्ट नाही भेटला आणि 5% झाला आहे म्हणून रिपोर्ट नाही भेटला. असं कुठला कंपनीचा प्रोडक्ट असेल की हा व्हायरस 100% बरा करून देईल, मग ते कुठल्याही अवस्थेत राहील, तर कमेंटमध्ये सांगा. पण व्हायरसवर असा कुठलाच उपाय नाही आहे आत्तापर्यंत निघालेला. पुढे भविष्यात निघाला पाहिजे, पण आतापर्यंत काहीच नाही निघाला. मग आता करायचं काय अशा गोष्टींमध्ये? तर आपण काय होतंय आता तिकडे बघा तुम्ही, इकडे कपाशी लावली आहे, इकडे मक्का लावलेला आहे, इकडे मक्का आहे. तर इकडे प्रॉब्लेम काय होतोय आपला, ते जे सकिंग पेस्ट आहेत, म्हणजे तुमचा पांढरी माशी घ्या, तुडतुडं घ्या, मावा घ्या. आता समजा हा जो पिरियड चालू आहे सप्टेंबरचा, तर इथे पांढरी माशी सगळ्यात जास्त येते मित्रांनो. आणि ही पांढरी माशी काय करते, इथे बसून इथे जर सक केलं तिने आणि ह्या पत्त्यावर जर गेली आणि इथे जर परत घातलं तर हे चांगलं चुंगलं रोप खराब होण्याचे चान्सेस राहतात. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही स्प्रे घेऊ शकतात वेगवेगळे, जसे ॲसिटामाप्राईड घेऊ शकतात, नंतर इंडोफिलचं सॅपर आहे, त्याच्यामध्ये ॲसिपेट प्लस डेनोटोफ्युरॉन आहे, कॉन्फिडारसोबत तुम्ही नीम ऑइल घेऊ शकता. अल्टी पाल्टी स्प्रे ठेवा 8 ते 10 दिवसांनी, जेणेकरून झाड मोठं होत नाही तोपर्यंत, त्याला स्ट्रेंथ येत नाही तोपर्यंत. तर तुम्हाला त्याचे छान रिपोर्ट दिसतील. म्हणजे ते जास्तीत जास्त आपण एक काम करू शकतो, त्याला स्प्रेड नाही होऊ देऊ शकत, पण आलेला रोपाला रोखूही शकत नाही. आणि त्याला आम्ही असे रिपोर्ट बघितले बऱ्याच शेतकऱ्यांकडे की बरेच शेतकरी याला उपटून फेकून देतात, तुम्ही इथे ते उपटून फेकून दिलाय. तर आम्ही बरेचसे शेतकऱ्यांचे असे अनुभव घेतले की त्यांनी उपटलं नाहीये, त्यांनी याच्या बाजूला काय केलंय, दुसरं लावून दिलंय आणि कालांतराने हे तर मरणारच आहे. पण हे जर उपटलं म्हणे तर आजूबाजूचे स्प्रेड होतात. म्हणजे कसं आहे, शेतकरी हा सायंटिस्ट असतो, हा त्याच्या अनुभवानुसार सांगत असतो आणि तोच मेसेज मी तुम्हाला कन्वे केला. हे असं राहूनही पसरणार नाहीये आणि हे कालांतराने हे मरूनही जाणार आहे. तर याला उपटण्याच्या नादात लागण्यापेक्षा याच्या बाजूला कंद लावून घ्या. आणि बरेचसे असेही बघितले गेलेले आहेत की ते व्हायरसचे झाडं दिसतात दिसतात आणि नंतर चांगलं झाड पान निघायला, तुम्हाला बी अनुभव आला असेल, क्लिअर होऊन जातो.
क्लिअर होऊन जातं.
तर तसाही प्रकार जाणवतो कधी. आता ती फिजिओलॉजी काय आहे, केमिस्ट्री काय आहे, अजूनही कोणाच्या लक्षात आलेली नाही आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं त्या गोष्टींपासून वाचा. आणि ज्यांना 100% गॅरंटी असेल की मी सुधरवू शकतो बा माझ्या प्रोडक्टने, तर तसंही सांगा शेतकऱ्यांसाठी तुम्ही वरदान म्हणून समोर याल दादा. पण 100% पाहिजे, म्हणजे असं नाही की मग तुम्ही हेच मारलं नाही आणि तुम्ही तसंच केलं, काही कारण नाही दिलं पाहिजे. बस एवढंच आहे, दुसरं काही नाही. आजसाठी एवढंच महाराज, समजलं?
हो, हो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.